नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत दिवसभरातल्या शंभर महत्त्वाच्या घडामोडी. पण सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचना जारी झालेल्या आहेत. एकवीस सप्टेंबरपासून शाळांची घंटी पुन्हा वाजणार का हा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण या संदर्भातले तसे संकेत मिळू लागलेले आहेत. कंटेनमेंट झोन बाहेरील शाळा सुरू होऊ शकतात. नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना हा नियम लागू असेल. त्यांच्या शाळा कदाचित आधी सुरू होऊ शकतात आणि ज्या प्राथमिकच्या शाळा आहेत त्या कदाचित नंतर सुरू होऊ शकतात टप्प्याटप्प्याने. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती?
विलास, आपल्याला माहिती आहे की जेव्हापासून कोरोनाच्या निमित्तानं लॉकडाऊन जारी झालं, त्यानंतर अनलॉक फेज सुरू झाले, वन टू थ्री फोर आटोपला, तर ऑनलाईन एज्युकेशन पद्धती ज्या शाळा सुरू झाल्या त्यांची स्थिती सुरू होती. अनेक दिवसांपासून शाळा सुरू करावी अशा प्रकारची मागणी होती. केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून सातत्यानं आढावा घेतला जात होता. अखेर जे संकेत गेल्या काही दिवसापासून मिळत होते, केंद्र सरकारनं आपल्या मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत आणि येत्या एकवीस तारखेपासून नववी ते बारावी पर्यंतच्या शाळा या सुरू होऊ शकतात.
हम्म
त्यासाठी काही बंधनं सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेले आहेत की आवश्यक ते सोशल डिस्टन्सिंग, एका बाकड्यावर असलेली मुलं, त्यानंतर ज्या ज्या व्हॉलेंटरी बेसिसवर मुलं तिथे येऊ शकतात, पन्नास टक्के शिक्षकांची उपस्थिती, या अनेक क्लिनिंगसह अनेक बंधनं सुद्धा त्यात घालण्यात आलेली आहे.
बर हम्म
आणि याचा जर का विचार केला तर येत्या एकवीस तारखेपासून नववी ते बारावी पर्यंत शाळा सुरू करायला मार्गदर्शक सूचनांच्या माध्यमातून थेट परवानगी केंद्र सरकारनं दिली आहे. आता चेंडू जो आहे तो राज्य सरकारच्या कोर्टात आहे की राज्य सरकार नेमकी ही एसओपी कशा प्रकारे लागू करते. विलास.
नक्कीच, धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.